नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बिग ब्रेकिंग न्यूज आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे आणि आजचे महत्त्वाचे सर्वात मोठे महा अपडेट आहे. आजच्या या मोठ्या महा अपडेटमध्ये स्वतः आदिती तटकरे सांगत आहेत, ज्या महिला आणि बालविकास मंत्री आहेत, त्या सांगत आहेत की ज्या महिलांकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे आणि अशा बहिणींना आता लाडकी बहीण योजनेमध्ये काही प्रॉब्लेम नाही, त्यांचे त्या कधीही लाडकी बहीण योजनेमधून बाहेर पडणार नाही, त्यांना कधीही लाडकी बहीण योजनेच्या त्या कधीही त्या अपात्र ठरणार नाही. तुम्ही स्वतः त्या जाऊन तो लाईव्ह व्हिडिओ बघा आणि ऐका. तो व्हिडिओ मी आत्ताच अपलोड केलेला आहे, तर लवकर जा आणि तो व्हिडिओ बघा. हां, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट.